नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून महानिर्मिती भरती 2025 अंतर्गत या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. कोणती पदे असणार आहेत, वेतन किती असणार आहे, त्याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कल्पनाही केली नसेल की महानिर्मिती महाराष्ट्र राज्य वितरण महामंडळामध्ये फार्मास्युटिकल म्हणजेच आपण हे कसं म्हणतो, ज्याचं फार्मसी झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. फायरमनला सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. मग कोणती कोणती पदे आहेत, किती पदे आहेत, त्याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवायला विसरू नका. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण किती पात्रता, किती हे आहे पदे आहेत, वेतन किती आहे, पात्रता काय असणार आहे, सगळ्या गोष्टी बघूया. अनुभव काय दिलेला आहे ते पण सगळं बघणार आहोत. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, सरळ सेवा भरती आता जाहिरात येत आहेत, अशा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी कॉमन सिलेबसवरती एक बॅच या ठिकाणी मी अनाऊन्स करतो. ही बॅच फक्त विद्यार्थ्यांच्या हिताखातर 999 रुपयाला आपण दिलेली आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि अंकगणित बुद्धिमत्ता हा सिलेबस डिझाईन करून दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्हाला ऑनलाईन PDF स्वरूपात तुम्हाला अभ्यास करण्यासाठी नोट्स मिळतील. 100+ टेस्ट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये सर्व सरळ सेवा महानगरपालिका भरती 2025 या नावाने ही बॅच या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकता. चला पुढे जाऊया. जी काय जाहिरात आहे त्या जाहिरातीचं एक नोटिफिकेशन आपल्याला भेटलं न्यूज पेपरमध्ये आणि त्यानंतर आपण पूर्णपणे ती जाहिरात विश्लेषणासहित आपण डाउनलोड केलेली आहे, ती पण तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः तुम्हाला एक गोष्ट सांगायची की ही अनुसूचित जाती प्रवर्गासाठी विशेष सरळ भरती मोहिमेअंतर्गत ही भरती केली जाणार आहे. बघा, आणि यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की बघा 13,880 मेगावॅट स्थापित क्षमता म्हणजे औष्णिक, जल, वायू आणि सौर आणि 11,000 पेक्षा जास्त मनुष्यबळ असलेल्या कंपनीकडून अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी विशेष सरळ सेवा भरती मोहिमेअंतर्गत खालील पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. आता यामध्ये पद आहेत कनिष्ठ अग्निशमन अधिकारी बघा, आणि औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट आणि अग्निशामक फायरमन ह्या 3 पदांकरता या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. आणि अर्ज करण्याचा अंतिम जो दिनांक आहे तो 17 नोव्हेंबर 2025 हा आहे. आता आपण काय करूया, डिटेल जाहिरात या ठिकाणी बघून घेऊया. चला.
बघा, ही आहे डिटेल जाहिरात. विषय काय आहे तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे ज्युनियर फायर ऑफिसर बघा पद आहेत एक, फार्मासिस्ट एक पद आहे आणि फायरमॅनचं एक पद आहे. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन काय दिलंय बघा, फायर ऑफिसरसाठी जे काय क्वालिफिकेशन दिलेलं आहे ते graduate, any graduate discipline, okay, diploma in or ते जर नसेल तर इंजिनिअरिंग डिप्लोमा चालणार आहे. बघा ऑर भरपूर दिलेत, किंवा फायर इंजिनिअरिंग जर असेल डिप्लोमा तोही चालेल. बघा Graduateship examination fire of institute of fire engineer ते असेल तरी चालेल, किंवा हे जर नसेल तर advance diploma in fire safety engineering हा चालेल. तो जर नसेल तर फायर सब ऑफिसर कोर्स हा असेल तरी तोही चालणार आहे. बघा आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्यासाठी वेतन जे काय आहे ते 44,435 ते 1,23,120 रुपयापर्यंतचं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता एक्सपिरियन्स जो आहे तो एक्सपिरियन्स जो दिला त्यांनी त्याच्यामध्ये तुम्हाला must possess good leadership qualities, able to organize the shift personnel या बाबतीतला तुम्हाला एक्सपिरियन्स या ठिकाणी लागणार आहे. Accepted norm of the fire service and below अशा पद्धतीचा एक्सपिरियन्स आहे. आणि मेनसाठी त्यांनी काय दिलंय मग आता ही फायरमनची पोस्ट असल्यामुळे तुमची उंची 165 सेंटीमीटर असावी, चेस्ट 81 सेंटीमीटर, फुगवले 86 सेंटीमीटर झालं पाहिजेत, तुमचं वजन 50 कमीत कमी 50 किलोग्रॅम पाहिजेत बरं का. अशा पद्धतीनं आहेत. महिलांसाठी तुमची हाईट 157 असावी, वजन 45 किलोमीटर असावं, vision 6/6 without wearing glass without any aid. बघा अशा पद्धतीचं याच्यासाठी वेतन, क्वालिफिकेशन आणि अनुभव या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. ओके, आता त्याच्यानंतर आपण दुसरी ही बघूया. आता हेल्थ पॅरामीटर म्हणजे हेल्थ पॅरामीटरमध्ये सगळ्या गोष्टी एकदम सक्षम असतातच, असं काही हेल्थमध्ये कोणी वेगळ्या पद्धतीचं प्रॉब्लेम असेल असं नाही, कारण फायरमनची पोस्ट आहे. बघा आता त्यानंतर दुसरी पोस्ट आहे फार्मासिस्ट. फार्मासिस्ट ग्रेड 3 म्हणजे क्लास 3ची पोस्ट आहे. त्यासाठी वेतन बघा विद्यार्थी मित्रांनो 44,435 ते 1,23,120 रुपयापर्यंत वेतन तुम्हाला ते मिळणार आहे. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे, <coughs> डिप्लोमा इन फार्मसी आवर, तुमचा डिप्लोमा जरी फार्मसीचा झाला असेल तरी तुम्हाला फॉर्म भरायला काही अडचण नाही, तुम्हाला एलिजिबल केलेला आहे. ॲटलिस्ट 6 महिन्याचा post qualification experience as pharmacist compounder म्हणून तुम्हाला तो एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार, फक्त 6 महिन्याचं. तिसरी पोस्ट आहे बघा फायरमन. बघा फायरमनसाठी 30,800 ते 60,560 रुपयापर्यंतच तुम्हाला पगार मिळेल. आणि याच्यामध्ये जे काही क्वालिफिकेशन आहे, मस्ट have pass, 10वी पास विद्यार्थी चालणार आहे किंवा 10वी 12वी झालेले विद्यार्थी सुद्धा चालेल. पण त्याच्याकडे फायर ट्रेनिंग सेंटरचं तुमच्याकडे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं मुंबईचं सेंटर आहे, त्याचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ते जर नसेल तर नॅशनल फायर अकॅडमी वडोदरा गुजरात त्यांचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ते जरी नसेल तर any graduate any government recognise institute CISF किंवा डिफेन्स सर्व्हिस मधलं जरी असेल तरी चालेल. बघा, अशा प्रकारचं क्वालिफिकेशन दिलं. याच्यानंतर मस्ट पॉझिटिव्ह व्हॅलिड HMV किंवा HGV किंवा ट्रान्सपोर्ट व्हेकल ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे मस्ट केलंय म्हणजे तुमच्यावरती सक्ती आहे की ते ड्रायव्हिंग लायसन लागेल. Should have adequate knowledge of Marathi, तुम्हाला मराठी भाषा येणं हे खूप गरजेचं आहे. बघा, अशा प्रकारचं हे आहे. आणि हेल्थ पॅरामीटर दिलेले आहेत. हेल्थ पॅरामीटर तुमचे ओके असतील, काय अडचण नाही, ते काय तुम्हाला जास्त सांगणार नाही. बघा, रिमार्क काय दिला, एक्सपिरियन्स नो एक्सपिरियन्स दिलेला आहे. नो एक्सपिरियन्स, याच्यासाठी एक्सपिरियन्स दिलेला नाही त्यांनी, तुम्हाला काही अडचण नाही, तुम्हाला अनुभव नसेल तरी तुम्ही चालेल. आता यामध्ये परंतु रिमार्क काय दिलं, तुमची जी काही तब्येत जी आहे ते 165 सेंटीमीटर उंची, 81 सेंटीमीटर छाती, फुगवून 86 सेंटीमीटर, 50 किलो वजन वगैरे हे सेम आहेत. म्हणजे मगाशी पहिले पोस्टला जे सांगितलं तेच तुमचे शारीरिक पात्रता या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. The experience means post qualification experience, बघा त्याच्याबद्दल त्यांनी थोडीफार माहिती दिलेली आहे. आणि वय जे आहे ते 43 वयापर्यंतचा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. बघा, एज लिमिट 43 वयापर्यंतचं. बघा, काय अडचण नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो मॅक्झिमम एज लिमिट 57 वर्षापर्यंत दिलं. फॉर डिपार्टमेंटल एम्प्लॉय जर असेल, त्यांच्याच डिपार्टमेंटचं जर कोणी एम्प्लॉय असेल तर तो 57 वर्ष वयापर्यंत अर्ज दाखल करू शकतो. आता त्यानंतर बघा, डेट ऑफ बर्थ साठी तुम्हाला 10वीचं लिव्हिंग सर्टिफिकेट त्यासाठी असणं आवश्यक आहे. एज लिमिट तुमचं गणलं जाईल 17/11/2025 पासून. फी आहे 354 रुपये. तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी 354 रुपये असणार आहे. बघा, त्यानंतर Maharashtra State Power Generation Company Limited जे काही candidate shall be furnish pay out, म्हणजे तुम्हाला फी भरण्यासाठी त्यांनी या गोष्टी सांगितल्या आहेत. ते काय ऑनलाईन केलं तरी चालेल. How to apply, apply कसं करायचं त्याबाबत दिलेलं आहे. अशा पद्धतीने ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, महत्वाचे जे काही गोष्टी असतात तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, जाहिरात कशी आहे काय आहे त्याबाबत सगळ्या गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ऍप्लिकेशन फॉर्म सुद्धा यांनी या ठिकाणी दिलेला आहे. कशा पद्धतीने आहे तो सुद्धा तुम्ही बघून घ्या, व्यवस्थित भरून त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या ऍड्रेसवरती पाठवून द्या. चालेल, काय अडचण नाही. अशा प्रकारची ही जाहिरात या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वितरण महामंडळाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला काय अजून अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. आपण या ठिकाणी थांबतोय, भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.